राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या.
उलवे पोलीस स्टेशनमध्ये तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी एक F R I Amar Mhatre Pandumama Gharat यांच्यावर झाली होती. कैलास म्हात्रे नावाच्या एका शेतकऱ्याची एक कोटी ब्याऐंशी लाख रुपयाची फसवणूक करून हे लोक तरीसुद्धा न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी फिरत होते. सन्मान्य न्यायालयांनी त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर आता ते फरार आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी, ते व्हॉट्सअपवर सुद्धा अवेलेबल आहेत, व्हॉट्सअपवर थंब देतात, त्याचे ॲक्शन दाखवतात, तरीसुद्धा पोलीस गेले आठ दिवस झाले कुठल्याही प्रकारचा आरोपींना पकडण्याचा मनसुबा पोलिसांचा दिसत नाही आहे. उलट पक्षी फिर्यादीला पोलीस स्टेशनला बोलावून हे तुम्ही पैसे घ्या आणि प्रकरण इथे मिटवा अशा प्रकारचं पोलिसांचं वागणं हे बरं नव्हे असं या निमित्तानं सांगतो. त्यानिमित्तानं आम्ही डी सी पी साहेबांना सुद्धा एक पत्र दिलं होतं की या निमित्तानं हा जो गुन्हा आहे अमर म्हात्रे पांडुमामांनी केला आहे, त्यापेक्षा जास्त गुन्हेगार ते तलाठी, सर्कल ऑफिसरांनी आणि तहसीलदारां त्यांचे लोक ते आहेत. कारण आमच्याकडे कुठल्याही प्रकारची जमीन जी शासनामध्ये ऑलरेडी सिडकोमध्ये गेलेली आहे याचा सातबारा जर आपण काढला त्याच्यावर शासनातर्फे सिडको नावाचा सिडकोचा शिक्का असतो. ह्या बाबतीत मात्र पद्धतशीरपणे शासनातर्फे सिडकोचा शिक्का गहाळ करून तलाठ्यांनी, सर्कल ऑफिसरनी जाणीवपूर्वक हा या माणसाला लुबाडलेला आहे. त्याच्यामुळं हे लोकसुद्धा ह्या यामध्ये आरोपी व्हावेत. त्या बाबतीत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही पत्र दि पत्र दिलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं जे one sixty seven, one sixty six, तेरा एकच्या गुन्ह्याखाली यांना अटक करावी आणि हे सुद्धा कलम यांच्यावर एक्स्ट्रा लावावेत अशा प्रकारचं मागणी आम्ही तुमच्या पत्रकारांच्या वतीने समस्त लोकांना करत आहोत. त्यापेक्षा हा का राजकीय विषय नाही आहे, कारण ह्या केसमध्ये शेकापचे कार्यकर्ते पण आहेत. अमर म्हात्रे जरी भाजप भारतीय जनता पार्टीचे उलवेचे अध्यक्ष असतील तर पांडुमामा पण आमच्या शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत, राजकीय विषय नाही आहे. परंतु अमर म्हात्रेसारख्या लफंग्या माणसाला जर पाठबळ तुम्ही देत असाल तर कृपा करून अशा प्रकारचं पाठबळ देऊ नका. पत्रकारांच्या माध्यमातून या पत्रकार परिषदेतून मी आदरणीय आमदार महेश बालदी साहेबांना विनंती करेन की आमच्या ठाकूरांना विनंती करेन की अशा प्रकारे या हरामखोर लोकांची तुम्ही तात्काळ हकलपट्टी करा, जेणेकरून भाजपाचा एक भाजप पक्ष एक विचारधारा असलेला पक्ष आहे, हा चोरांचा पक्ष ठरू नये यासाठी माझी त्यांना विनंती. आदरणीय आमदार महेश बालदी साहेब यांना विनंती करेन की अशा प्रकारच्या ढोंगी आणि लफंग्या लोकांना तुम्ही पदावरून तात्काळ हटवा, जेणेकरून भाजप हा पक्ष एक वेगळ्या शिस्तीचा पक्ष आहे, त्यामध्ये वेगळ्या कॅटेगरीचे लोक आहेत, तर अशा लफंग्या लोकांना पक्षात ठेवू नका, यांची तात्काळ हकलपट्टी करा अशी या निमित्तानं मी मागणी करतो.
नमस्कार, माझं नाव कैलास शंकर म्हात्रे, राहणार सारसोळे गाव, नेरूळ, नवी मुंबई इथे. मी जागा ही गव्हाण इथे घेतलेली. अमर म्हात्रे आणि पांडुरंग घरत, सिद्धेश घरत, संतोष भगत ह्या लोकांनी संगमताने मला ही फसवणूक केलेली आहे. तरी मला शासनाकडून अपेक्षा आहे, पोलीस स्टेशनकडून मदत मिळावी म्हणून. न्यायदेवतेने तर दिलेली आहे मला. सर्वे नंबर चौतीस नऊ गव्हाण येथे सोळा गुंठ जमीन सरळ माझ्या नावावर सातबारा वगैरे सर्व रीतसीर पद्धतीने करून दिलेल्या सर्व शासनाच्या अधिकारी, तलाठी वगैरे सर्कल हे लोकही. आणि आता यासाठी मी आता न्यायालयात गेलेलो आहे. न्यायालयाने यांचं जामीन फेटाळलेलं आहे. जे साहेबांनी त्यांना फेटाळलेलं आहे फाईल का पैसे लगेच त्यांचे देऊन टाका, काय असेल तर ते आज उद्या आज उद्या असे पाच सहा महिन्यात चालणार नाही. तीन चार तारीख दिल्या त्यांना जज साहेबांनी आणि त्याचा फाईल फे फेटाळलेली आहे त्यांची जामीन. तर आता ते फरार झालेले आहेत. अजून पोलीस स्टेशन काय त्यांना पोलीस लोक त्यांना टेस्ट करत नाही. आणि तलाठी वगैरे सरकार आहे ह्या लोकांना पण त्याच्यात सहभाग करून घ्या, तेव्हा ते अशी कोणाची कधी फसवणूक होणार नाही माझ्यासारख्या सामान्य माणसाची. मी पण शेतकरीच आहे. हे अमर सर्व अमर म्हात्रेकडे विश्वास ठेवून अमर म्हात्रेने सर्व गेम केलेला आहे माझा. आता एवढं सुद्धा हे करून सुद्धा ते लोक लक्ष देत नाही पोलीस स्टेशन. अजून फिरतात इथं ते आरोपी. मला नातेवाईकांचे बरेच फोन येतात का इथं आहेत ते, काय झालं का नाही अजून, काय कसे काय इथं फिरतात गावामध्ये सर्व. माझी फसवणूक झालेली आहे.
नाव सांगा.
पांडुरंग कुंडलिक घरत, संतोष सावलाराम भगत, सिद्धेश नवनाथ घरत आणि अमर कमल आमल अमर केसरीनाथ म्हात्रे या लोकांनी मला फसवणूक केलेली आहे. हे लोकांनी
कशा प्रकारची फसवणूक झाली आणि किती रुपयांची फसवणूक आहे?
ती जमीन मला ते लोकांनी सिडकोला अक्वायर झालेली जमीन गेलेली, ती जमीन ह्या लोकांनी मला संगमताने विकलेली आहे.
किती जमीन आपण घेतली सर?
सोळा गुंठे.
काय वर्णन आहे तिचं?
ते ही आपल्या इथे उलवा नोटमध्ये सर्वे नंबर चौतीस नऊ चौतीस नऊ आहे.
सर्वे सर्वे नंबर सांगा.
मध्यस्थी म्हणून आपल्याकडे या व्यवहारात कोण होते? मीडिएटर?
अमर म्हात्रे.
मेन अमर म्हात्रेने सर्व केलेलं आहे आणि त्यानेच सांगितलं घ्या जमीन, घ्या जमीन.
त्यावेळेस सातबारावरचं वर्णन काय होतं? शिक्का होता नव्हता?
शिक्का वगैरे नव्हता, काय नव्हता. पण हे अमर म्हात्रे सर्व याचं सर्व माहिती होतं प्रकरण.
असं थोडक्यात.
जाणून अमर म्हात्रेने मला फसवलेलं आहे. आणि आता न्यायालयाने निर्णय दिले माझ्या बाजूने, यांची फेटाळलेली आहे. आता हे स्वतः फिरतात तरी पोलीस लोक अजून पकडत नाही. आता मला बरेच लोकांचे तिकडनं फोन येतात, आमचे नातेवाईकांचे, का
सदर जमिनीवर आता काय बांधकाम आहे का?
काय नाही, खुल्ले आहे जमीन सध्या.
मग त्यासाठी परत आपण फेर मागणी काय केली आहे का?
मी मला देतच नाही ना ते जागा.
समजा ती जमीन फसवणूक झाली, यांनी तो निदर्शनात आणला विषय.
नाही, ही जागा सिडकोचीच आहे ना,
ती सिडकोची जागा आहे, सिडकोची.
सिडकोची जागा आता. त्यांना विनंती करतो मी महेश बालदी साहेब वगैरे यांना का माझी फसवणूक केले प्लीज, का आम्ही का राजकारण आम्ही कोण काय करत नाही. माझे पैसे जे मोबदल्यात साहेब द्यावं, त्या त्याही स्वतःहून नोटीस दिलेली आहे मला. आता मी जेव्हा न्यायालयात हायकोर्टातून केलं गुन्हा दाखल लोक आहे तेव्हा मला आठ दिवसानंतर त्याही लगेच नोटीस पाठवलेली आहे का एक करोड पंच्याहत्तर लाख तुमचे देतोय, असं सुद्धा करून अजून दिले नाही. अजून वारंवार फोन येतात का देतोय देतोय सांगतात, पण देत नाही त्यांची, एवढं करून सुद्धा.
जे रजिस्टर करणारे दस्त आहेत, ज्यांनी आपला दस्त दस्त त्यावेळेस अधिकृत म्हणून दस्त नोंदवून घेतला, आपण त्या रजिस्टर कार्यालयाच्याकडे कुठली तक्रार केली आहे का?
बरं,
कुठलं मागणी केली आहे का?
पोलीस लोक सांगतात की जातो आम्ही, आम्हाला देत नाही ते लोक. आणि जे साहेबांनी पण सांगितलंय का त्यांना पण इथं तुम्ही हे करा, तलाठी वगैरे सरकार आहे त्या लोकांना, शासनाची माणसं आहे त्यांना
आपली?
हजर करा.
हजर करा म्हणून, पण अजून पोलीस लोक काही केले नाही त्यांना. आरोपी फिरताना तर ते काय त्यांना काय करतील जमा.